प्रकार पहिला, कोल्ड कॉफी. कोल्ड कॉफी बनवण्यासाठी एका मिक्सर जारमध्ये मी दोनशे एम एल एकदम थंडगार असं दूध घेतलं. ह्या दुधात आपल्याला टाकायचं आहे दोन चमचे साखर. साखर आपण आपल्या आवडीप्रमाणे टाकू शकतो. तर इथे मी दोन टेबलस्पून एवढी साखर टाकून घेतलेली आहे. एक ग्लास भरेल एवढी मी कोल्ड कॉफी इथे बनवते. एक टेबलस्पून इथे मी जी इन्स्टंट कॉफी पावडर असते ती टाकून घेतली आहे. दोन टेबलस्पून मिल्क पावडर म्हणजे दूध पावडर टाकून घेतली आहे आणि दोन टेबलस्पून मी इथे चॉकलेट सिरप टाकून घेतलं आहे. चॉकलेट सिरप नसेल तर आपली कुठलीही चॉकलेट आपल्याकडे अवेलेबल असेल ती आपण इथे टाकू शकतो. त्यानंतर हे सगळं मी मिक्सरमधून फिरवून घेतलं. आता आपली कोल्ड कॉफी इथे तयार आहे. यात आता मी बर्फ टाकून घेतला आहे आणि यानंतर सुद्धा तुम्ही मिक्सरमधनं हे थोडंसं फिरवून घेऊ शकता. आता हे आपण सर्व करू. तर कोल्ड कॉफी सर्व करण्यासाठी मी इथे ग्लासला आधी चॉकलेट सिरप लावून घेतलंय. हे फक्त हे ग्लास छान दिसावेत एवढ्यासाठी. ही प्रोसेस तुम्ही स्किप केली तरीसुद्धा चालेल. आता या ग्लासमध्ये आपण जी कोल्ड कॉफी बनवून घेतली आहे ती टाकून घ्यायची. छान दाटसर अशी कोल्ड कॉफी आहे, वरती छान फेस हिला आलेला आहे. आता ह्याच्यावर चॉकलेटचा चुरा टाकून घ्यायचा, म्हणजे चॉकलेट जे आपलं डेअरी मिल्क चॉकलेट असतं ते किसून घ्यायचं आणि तो जो चॉकलेटचा किस आहे तो मी ह्याच्यावर टाकून घेतला आहे. वरून थोडंसं चॉकलेट सिरप टाकायचं आणि ही मस्त थंडगार अशी कोल्ड कॉफी सर्व करायची आहे. आता बघू चॉकलेट मिल्कशेक. इथे मी एक ग्लास फुल भरून चॉकलेट मिल्कशेक बनवत आहे. मिक्सर जारमध्ये एक चमचा बोर्नव्हिटा पावडर घेतली. आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्याचं माप इथे मी घेतलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यात डेअरी मिल्क चॉकलेट मी टाकून घेते. तर ही डेअरी मिल्क चॉकलेट जी आपली दहा रुपयाची डेअरी मिल्क चॉकलेट येते ती निम्मे वापरलेली आहे किंवा तुम्ही पाच रुपयाची जी डेअरी मिल्क चॉकलेट येते ती सुद्धा वापरू शकता. त्यासोबत अर्धा चमचा साखर टाकून घेतली आहे आणि अर्धा चमचा मी इथे चॉकलेट सिरप टाकून घेतलाय. आता साखरेची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. एक ग्लास मी याच्यात थंडगार दूध टाकून घेतलंय. आता हे मिक्सरमधनं चांगलं फिरवून घ्यायचंय, म्हणजे जी चॉकलेट आहे ती सगळी ह्या दुधात छान मिक्स होईल. हे पहा, हे मिक्सरमधनं मी आता फिरवून घेतलंय. आता इथे मी एक काचेचा ग्लास घेतलाय. ह्या ग्लासला मी चॉकलेट सिरपने छान डेकोरेट करून घेते, फक्त ग्लास छान दिसावा एवढ्यासाठी. आता याच्यात जे आपण चॉकलेट मिल्कशेक बनवलं होतं ते टाकून घेतलंय आणि वरून छान चॉकलेट सिरपने हे सजवून घ्यायचंय. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही याच्यावरती सुद्धा डेअरी मिल्क चॉकलेटचा चुरा टाकू शकतात. अशा पद्धतीने आपलं हे चॉकलेट मिल्कशेक इथे तयार झालंय.
आता बघू पुढचा प्रकार, बदाम मिल्कशेक. बदाम मिल्कशेक बनवण्यासाठी इथे मी अर्धा लिटर दूध उकळत ठेवलंय. अर्धा लिटर दुधात आपल्याला दोन ग्लास फुल भरून बदाम मिल्कशेक बनवायचंय. तर दूध आपल्याला पूर्णपणे उकळून घ्यायचंय आणि थोडंसं आटवून घ्यायचंय. तर साधारण दहा मिनिटं आपण हे दूध उकळून घेऊ. तोपर्यंत मी इथे एक तासापूर्वी बदाम भिजत टाकले होते. गरम पाण्यात हे बदाम भिजत टाकायचे. साधारण पंचवीस ते तीस बदाम आहेत. या बदामाचं साल काढून घ्यायचंय. त्यानंतर हे जे साल काढलेले बदाम आहेत हे एका मिक्सरच्या भांड्यात घ्यायचे. बदामाची क्वांटिटी आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त सुद्धा करू शकतो. साधारण वीस पंचवीस बदाम मिक्सरच्या भांड्यात घेतल्यानंतर त्यात मी थोडंसं दूध टाकून घेतलं आणि मिक्सरमधनं हे सगळं वाटून घेतलं. आता ही बदामाची पेस्ट इथे तयार झालेली आहे. सोबतच आपण जे दूध उकळायला ठेवलेलं होतं ते सुद्धा आता छान उकळलेलं आहे आणि थोडंसं घट्ट झालंय. खूप जास्त घट्ट करायची गरज नाहीये. अगदी दहा मिनिटं फक्त आपल्याला हे उकळून घ्यायचंय. त्यानंतर याच्यात मी दोन मोठे चमचे साखर टाकून घेतली, म्हणजे दोन टेबलस्पून एवढी साखर टाकून घेतली. साखर आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. आणि जी बदामाची पेस्ट आपण बनवून घेतलेली होती ती आता या दुधात टाकून घेतली. सोबत दहा ते बारा केशरच्या काड्या टाकून घेतल्या. आता हे आपल्याला मध्यम गॅसवरती दहा मिनिटं उकळून घ्यायचंय, म्हणजे केशर आणि जे बदाम आपण इथे टाकले त्याचा अर्क ह्या दुधात उतरेल. सोबतच मी थोडीशी वेलची पावडर टाकून घेतली आहे, साधारण पाव चमचा. आता हे एकजीव करून मी दहा मिनिटं छान उकळून घेते. हे पहा, दहा मिनिटानंतर केशरचा छान रंग या दुधाला आलेला आहे आणि बदामचे पेस्ट जी आपण टाकली होती त्यामुळे दूध छान घट्ट झालंय. आता गॅस बंद करायचा आणि हे थंड झालं की फ्रीजमध्ये ठेवायचं आणि अर्धा ते एक तासांनी छान थंडगार असं सर्व करायचं. तर इथे आपलं अगदी घट्ट आणि बाजारात मिळतं तसंच बदाम मिल्कशेक घरच्या घरी तयार झालंय. गार्निशिंगसाठी आपण बदामाचे काप किंवा केशरच्या काड्या ह्याच्यावरती टाकू शकतो. अशा पद्धतीने हे बदाम मिल्कशेक आपल्या इथे तयार झालंय. आता बघू चौथा प्रकार, ऑरेंज ज्यूस. ऑरेंज ज्यूस बनवण्यासाठी इथे मी पाच ते सहा संत्री घेतल्या आहेत. या संत्री स्वच्छ धुवून घ्यायच्या, पुसून घ्यायच्या. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवलंय त्याप्रमाणे मी अगदी मधोमध कट करून घेतल्या आहेत. ह्या सगळ्या संत्री इथे कट करून झालेल्या आहेत. आता इथे मी एक बाउल घेतलाय. त्या बाउलवरती एक चाळणी ठेवायची. आपण ज्या संत्री कट करून घेतल्या होत्या त्यातली अर्धी संत्री घ्यायची आणि केक मिक्स करण्यासाठी जे आपण विस्कर वापरतो ते इथे घ्यायचं आहे, किंवा आपण रवी असते आपल्याकडे जे वरण किंवा ताक घुसळण्यासाठी आपण वापरतो ती रवीचा वापर सुद्धा आपण करू शकतो. तर हे विस्कर मी अशा पद्धतीने जे संत्री कट करून घेतलेली होती त्यात गोल फिरवते, जेणेकरून हा जो ज्यूस आहे संत्रीमधला तो ह्या चाळणीत पडेल. तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने हे गोल फिरवलं की लगेचच अगदी अर्ध्या मिनिटाच्या आत हा ज्यूस आपला इथे छान तयार होतो.
तर अशा पद्धतीने मी हे जे सगळ्या संत्रे होत्या याचा ज्यूस इथे काढून घेतला आहे. आता या चाळणीमध्ये ह्या संत्रीचा काही पल्प शिल्लक आहे, याला सुद्धा मी चमच्याने थोडंसं दाबून घेते, जेणेकरून यातला जो ज्यूस असेल तो सुद्धा चाळणीतून खाली पडेल. तर हे पहा, अशा पद्धतीने हा जो ऑरेंजचा ज्यूस आहे तो आपल्या इथे तयार झाला आहे. जर हे आंबट असतील तर ह्याच्यात आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. तर इथे मी दोन चमचे साखर टाकून घेतलेले आहे. साखर टाकल्यानंतर चमच्याने ती छान विरघळून घ्यायची. आपल्याकडे पिठी साखर असेल तर डायरेक्ट ती वापरली तरीसुद्धा चालेल. तर मग अशा प्रकारे ह्या सहा संत्रींपासून एवढा हा ऑरेंज ज्यूस तयार केलेला आहे. आता बघू पाचवा प्रकार, लिंबू सरबत. हे लिंबू सरबत बनवण्यासाठी एका ग्लासमध्ये मी थंडगार पाणी घेतलंय. एकच ग्लास मी लिंबू सरबत इथे बनवते. आता ह्याच्यात आपल्याला लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. तर एक ग्लास लिंबू सरबतसाठी अर्धा लिंबाचा रस पुरे होतो. त्यानंतर याच्यात साखर टाकायची आहे. तर मी इथे पिठी साखर वापरलेली आहे आणि ही पिठी साखर दोन चमचे एवढी टाकून घेतली आहे. किंचितसं मीठ टाकून घेतलंय चवीपुरता. आता साखरेची क्वांटिटी आपल्याला किती गोड किंवा आंबट सरबत हवंय त्यावरती अवलंबून आहे. त्यानंतर हे छान एकजीव करायचंय. आता हे छान एकजीव झालं की याच्यात आपल्याला बर्फ टाकून घ्यायचा आहे, कारण उन्हाळा आहे आणि थंडगार बर्फ म्हणजे आपलं हे जे लिंबू सरबत आहे हे चवीला खूप छान लागेल. वरून असं एखादं फुलपात्र असतं किंवा एखादा पेला झाकायचा आणि हे असं मिक्स करायचं, शेक करायचं, ज्याने जो बर्फ आहे तो सुद्धा आणि जे आपण साखर किंवा लिंबू टाकलाय हे सगळं छान व्यवस्थित एकजीव होईल. तर हे पहा, आपलं लिंबू सरबत इथे तयार झालंय. आता सहावा प्रकार पाहू, गुलाब सरबत. हे गुलाबाचं सरबत बनवण्यासाठी इथे मी एका ग्लासमध्ये दोन चमचे रोज सिरप घेतलंय. कुठल्याही किराणा मालाच्या दुकानावर तुम्हाला हे रोज सिरप मिळून जाईल. एक ग्लास सरबत बनवण्यासाठी दोन चमचे रोज सिरप पुरे होतं. त्यानंतर त्यात एक ग्लास पाणी टाकून घेतलंय आणि हे छान एकजीव करून घेतलंय. आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही याच्यात साखरसुद्धा टाकू शकता, पण बऱ्याचदा ह्या रोज सिरपमध्ये साखर ॲड असते, त्यामुळे साखर टाकण्याची गरज पडत नाही. वरून थोडासा बर्फ टाकायचा आणि हे चांगलं एकजीव करायचं आणि अशा प्रकारे थंडगार असं रोज सरबत इथे तयार आहे. आता बघू सातवा प्रकार, कोकम सरबत. कोकम सरबत बनवण्यासाठी एका ग्लासमध्ये दोन चमचे कोकम सिरप घेतलंय. हे सिरपसुद्धा तुम्हाला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानावर मिळून जाईल. त्यात मी दोन चमचे पिठी साखर टाकून घेतली आहे. साखर आपल्या आवडीप्रमाणे आपण इथे टाकू शकतो. वरून एक ग्लास पाणी टाकायचं आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं. आता हे छान एकजीव झालं की यात बर्फ टाकायचा आणि पुन्हा छान हे मिक्स करून घ्यायचं आणि असं आपलं थंडगार कोकम सरबत इथे तयार आहे.